सांगावंसं वाटतं की खरंच आम्ही शिवसेना हा असा एकमेव पक्ष आहे की जिथं जातीवाद केला जात नाही. आम्हाला असं जाणवलं बाकीच्या पक्षात पैसा असेल तरच तुम्हाला निवडणूक लढवण्याचे आम्ही तिकीट देणार, पण मला पूर्ण जनतेला विचारायचं आहे, जेव्हा तुम्ही इलेक्शनला सांगता डबे गोळा करून पैसे गोळा करता, डबे दाखवून, आणि आमच्यासारखी बहुजन समाजातील जेव्हा एखादी व्यक्ती, एखादी महिला जेव्हा उमेदवारी जेव्हा समोर येण्याचा प्रयत्न करते तेव्हा तुम्ही का घाबरताय, तेव्हा तुम्हाला डबे फिरण्याचा आठवत नाही का, असं मला त्या पक्षाला आणि पक्षातील लोकांना विचारायचं आहे. आज आज जर मी इथं जिल्हा परिषद सदस्य असेल तर माझ्या मतदारसंघातील खरंच मला मोलाचं योगदान लाभलं ते आमच्या मतदारसंघातील विकास पाटील असतील किंवा त्यांचे सहकारी सर्व टीम, परागदादा जयसिंगपूरचे नगरसेवक, त्यांनी मला न बघता स्वतःचा एक लाख रुपये खर्च माझ्यासाठी केलेला इलेक्शनसाठी. पण बहुजन समाजातील महिला सुद्धा पुढे जाऊ शकते. शाहू महाराजांचा, फुलेंचा आणि बाबासाहेबांचा वसा आणि वारसा जपण्याचा अधिकार मला सुद्धा होता, पण हे त्यांना जाणवून द्यायचं नव्हतं, का तर मी बहुजन समाजातील महिला आहे. हा माझ्यावर अन्याय त्यांनी केलेला. हा अन्याय सांगण्याचा एकच माझा उद्देश आहे की बाबा तुम्ही सर्वांनी जाणलं पाहिजे खासदारांनी काय केलं. शासन एफ आर पी देतं, शासन एफ आर पी देतं आणि मी आणलं, मी रेट दिला ऊसाला. ऊस म्हणजे सर्व नाही, शेतमजूर सुद्धा आपल्या मतदारसंघात आहेत भरपूर. शेतमजुरासाठी यांनी काय केलं, काय केलं कुणापाशी उत्तर असेल तर त्यांनी मला हा स्टेजवर उत्तर द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. शेतमजुरांना काय केलं, ऊस आणि दूध हे नाही, दुधाचं नुकसान किती होतं शेतकऱ्यांचा यांनी कधी विचार केलाय का? दूध बरोबर रस्त्यावर होता, दुधात किती पाणी असतं आणि किती दूध असते त्यांचं त्यांनाच माहिती आहे, आम्ही त्याबद्दल बोललेलं नच बरं. पण ह्या बाबतीत शेतकऱ्यांचं किती नुकसान होतं याचा त्यांनी विचार केला पाहिजे. फक्त स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी, पब्लिसिटी करण्यासाठी तुम्ही जेव्हा इलेक्शन येता त्यावेळेस काय करता तर आंदोलन करता आणि लोकांची, शेतकऱ्यांना इमोशनली ब्लॅकमेल करता, असं मला सरळ सरळ म्हणायचंय त्यांना, आणि मतं घेण्याचा प्रयत्न करता.
मेसेज वाचता येत नाही, स्क्रीनला प्रॉब्लेम आहे. बोला. बोला, काय म्हणताय?
पण हे सरळ सरळ चुकीचं आहे आणि हे आतापर्यंत तुम्ही जे चालवलं ते इथून पुढे आम्ही शिवसेना, भाजप आणि आमचे युतीतील सर्व मित्र पक्ष चालू देणार नाही.
आवाज आल्यावर फोन लावतो.